चंद्रपूरच्या दुर्गापूर खुल्या कोळसा खाणीत अस्वलीचा मुक्त संचार बघायला मिळत आहे. या खाणीची सीमा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बाह्य भागाला लागून आहे. खाणीत दिवसाढवळ्या अस्वलीच्या वावरानं कामगार दहशतीत आहेत. या घटनेनंतर वन विभागानं पथक तयार करून तपास चालविला आहे. याआधीही या खाण परिसरात अस्वल व बिबटे यांचा संचार बघायला मिळाला आहे. Shankhnaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.